नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
गोसावी समाजाचा प्रांत कार्यालयावर धडक मोर्चा. पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर येथे दिनांक बावीस बारा दोन हजार चोवीस रोजी अजय दास या नराधमाने कार्तिक वय वर्षे आठ व दुर्गा वय वर्षे नऊ या चिमुकली मुलींच्यावर अत्याचार करून हत्या केले प्रकरणी गोसावी समाजाच्या वतीने इचलकरंजी येथे गांधी पुतळ्यापासून ते प्रांत कार्यालयावर धडक मोर्चा काढून आमदार राहुल आवाडे व प्रांत अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. अजय दास यास फाशीची शिक्षा करावी अशी मागणी करण्यात आली. या दोन चिमुकल्या मुलींच्यावर अजय दास याने अत्याचार करून हत्या केले प्रकरणी गोसावी समाजात तीव्र संताप व्यक्त होत आहे. जोपर्यंत अजय दास या नराधमाला फाशी शिक्षा होत नाही, तोपर्यंत गोसावी समाजाच्या वतीने महाराष्ट्रात तीव्र आंदोलन करणार असल्याचेही त्यांनी सांगितले. तर ही घटना गोसावी समाजातील मुलींच्यावर घडली तशी अनेक जाती धर्मातील मुलींच्यावर होऊ नये म्हणून गोसावी समाजाच्या आंदोलनामध्ये सर्व जाती धर्मातील नागरिकांनी सहभागी व्हावे असेही गोसावी समाजाने आवाहन केले आहे. यावेळी सुनील श्रीमंत जाधव, संजय श्रीपती जाधव, बापूसो जाधव, नेताजी जुवे, विनोद जुवे, सागर गोसावी, अरुण संभाजी गोसावी, रवी माळी, दीपक जाधव, विशाल माळी, राजेश जाधव, बब्बर गोसावी यांच्यासह गोसावी समाजाच्या माता भगिनी मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सामील झाले होते.
नमस्कार, मी बापू जाधव, इचलकरंजी गोसावी समाजातून बोलतोय. ग- पुणे येथे घटनेला घटना घडलेली आहे. चिमुकल्या दोन बाळाचा अत्याचार करून, लिंगिक अत्याचार करून त्याला बाळाला हात आप मारून पाण्याच्या टाकीत टाकलं. ह्या घटना अर्थी या घटनेअर्थी इचलकरंजी गोसावी समाज, परिसरातली सर्व गोसावी समाज गांधी पुतळा ते प्रांत कार्यालयापर्यंत निश्चित मोर्चात काढण्यात आला. त्या मोर्चात का काढण्यात आल्यानंतर अं, राहुल आवाडे यांना निवेदन देऊन फास्ट कोर्टमध्ये अं, देण्यात यावे ह्याच्यासाठी आम्ही त्याची मागणी केली. त्यांनी आम्हाला आश्वासन देऊन आम्हाला आश्वासन देऊन आम्ही अं, करतो म्हणून, पुढची अं, कठोर कारवाई करतो म्हणून सांगितले. त्यानंतर प्रांत करा कार्यालयामध्ये आम्ही सगळं गोसावी समाज आणि कार्यकर्त्यांनी जमून आम्ही प- तिथे निवेदन दिले.
नमस्ते, मी सुनील श्रीमंत जाधव गोसावी. सदरची घटना घडल्यापासून आत्तापर्यंत आमच्या समाजाने गांधी पुतळा ते अ, प्रांत कार्यालय या ठिकाणी निषेध मोर्चा काढला. यात महिलांचा अति स सहभाग होता, लहान चिमुरड्या मुलीही होत्या. आणि तुम्ही आता पाहालच की हा अत्याचार आमच्या समाजावर नसून सर्व समाजाचा आहे असं समजून सर्व समाजाने ह्यात भाग घेऊन रस्त्यावर उतरावे. ह्या दोन चिमुकल्या मुलींना एक चांगलं म्हणजे अद्दल घडवावी त्या नराधमांना, अशासाठी सर्व समाजाला म्हणतो, हिंदू असो, मुस्लिम असो, इ- शीख असो, ईसाई असो, हा कळकळीची एक विनंती आहे आमच्या गोसावी समाजाकडून. आज आमच्या गोसावी समाजावर ही वेळ आलेली आहे, तरी ही वेळ दुसऱ्या समाजावर येऊ नये हा प्रयत्न हाणून म्हणजे लोकांना पाडलं पाहिजे आणि तुम्ही ह्यात सर्वजण उतरावे हे आमच्या कळकळीची विनंती आहे. कोणत्याही समाजावर ही वेळ तर येऊ नये काय, ह्यासाठी आम्ही एक आव्हान करतो. अखंड महाराष्ट्रभर आम्ही ह्या गोसावी समाजाची झालेल्या घटनेपासून दिनांक बावीस तारखेपासून ते शेवट आज एक तारखेपर्यंत आम्ही थांबणार नसून आमची ही धावपळ किंवा ही पळापळ आम्ही रस्त्यावर उतरणारे आम्ही थांबणार नसून हे शासनाला कळलं पाहिजे की हा गोसावी समाजाचं आज रस्त्यावर उतरलेत, उद्या पार्लमेंटला जातील, उद्या दिल्लीत जातील, पण न्याय हा मिळवून घेतीलच. आणि ह्यासाठी तुम्ही सर्व लोकांनी आम्हाला सहकार्य करावं आणि रस्त्यावर उतरावं. नमस्ते. हे सांगून माझं एवढं आव्हान तुम्ही समजून.